अंबरनाथ येथील गुरुकुल शाळेकडून केलेल्या अनधिकृत बांधकामाच्या अतिक्रमणांच्या विरोधात आगरी सेनेचे मंगेश शेलार गेल्या दोन दिवसापासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केले होते काल आगरी सेनेच्या तीन मागण्यांसाठी त्यांनी उपोषण केले होते या विषयावर अंबरनाथ नगर परिषदेचे अतिक्रमणचे अधिकारी कांबळे व गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पादीर यांच्यासोबत चर्चेतून अनधिकृत बांधकामांवर कारवाई व शाळा प्रशासनावर कायदेशीर कारवाई केल्याचे पत्र पालिका प्रशासनाने देऊन आग्रे सेनेचे मंगेश शेलार यांचे उपोषण सोडवण्यात आले परंतु वरील कामे येत्या तीन दिवसात कारवाई पूर्ण न केल्यास कारवाई दिरंगे केल्यामुळे अधिकाऱ्यांच्या ले निलंबनाची कारवाई हा विषय पटल्यावर घेऊन पुन्हा चोवीस जुलै रोजी उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही दिला सेने दिलाय <laughs> हम तो बहुत ही खुश हैं क्योंकि हम इतने सालों से जो फाइट करे थे तो उसका जस्टिस मिला कल हमने जस्टिस मांगा था हमें चौबीस घंटे के अंदर जस्टिस मिलना है और मैं सच में, में कहूंगी अग्नि सिन्हा ने एक हथौड़े का काम किया हुआ है आज वो हथौड़ा पढ़ने के बाद ही काम हुआ है लेकिन मैं आप सबको यहाँ पे मोहन बरफ़ रहवासी वो कहूंगी ये काम के लिए आपको भी हथौड़े का काम करना चाहिए कभी भी हमारे साथ इनजस्टिस नहीं हो इसलिए पहले ही जब भी प्रॉब्लम आए तभी खड़े होना चाहिए तभी बाहर निकलना चाहिए हमने यहाँ से बहुत कुछ सीखा है और थँक्स टू अभिसेनाय के इतने लोग लोक से कल सहा पे उपस्थित आहे पोषण केले काल मात्र बसलेलो आहोत विषय सगळ्यांना माहिती आहे त्या अतिक्रमणाविरोधात आम्ही लढा जिंकलेला आहे आणि जे विषय होते तीन विषय नाल्यावर अतिक्रमण रस्त्यातलं अतिक्रमण आणि एमआरसी पी अप्र गुन्हा दाखल करणं की नगरपालिकेने तिन्ही कारवाया पूर्ण केलेल्या आहेत आणि आता नगरपालिकेचे अधिकारी आपल्याकडे उपोषण सोडण्यासाठी इथे येत आहे आणि तिन्ही विषयाचे पूर्ण झाल्या आम्ही हे उपोषण आता सा मागे सातत्याने अग्रिसेना ही कायमच लढे देत आलेली आहे आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी न्याय देण्याचं दे काम अग्रिसेना कायम करत आले आहे आणि कायम करीत आहे